तंबाखूच्या वापराच्या धोक्यांविरुद्ध जागरूकता निर्माण करण्यासाठी आज जागतिक तंबाखू विरोधी दिन जगभरात पाळण्यात येत आहे. तंबाखूचा वापर बंद करण्यासाठी जागतिक आरोग्य संघटनेने जागतिक स्तरावर विविध उपक्रमांचं आयोजन केलं आहे. तंबाखू आणि निकोटीन उत्पादनांच्या सेवनामुळे होणारे धोके ठळकपणे अधोरेखित करणं ही यावर्षीच्या आजच्या दिवसाची मध्यवर्ती संकल्पना आहे. आकर्षक चव आणि पॅकेजिंगच्या मागे असलेले धोके समजून सांगण्याची गरज या संकल्पनेतून अधोरेखित होते. आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या गुलवीर सिंगनं वैयक्तिक दुसरं सुवर्णपदक जिंकलं. गुलवीरनं पुरुषांच्या पाच हजार मीटर शर्यतीत सुवर्णपदकाची कमाई करत दोन हजार पंधरामधील त्याचाच विक्रम मोडला. यापूर्वी त्यानं पहिल्या दिवशी दहा हजार मीटर शर्यतीत सुवर्णपदक जिंकलं आहे. महिलांच्या उंच उडीत अठरा वर्षीय पूजानं सुवर्णपदक पटकावलं. ती बॉबी ऑलिम्पियननंतर आशियाई अजिंक्यपद स्पर्धेत पदक मिळवणारी ती दुसरी भारतीय ठरली आहे. त्यानंतर नंदिनी आगासरानं महिलांच्या हेप्टॅथलॉनमध्ये विजय मिळवत भारताला तिसरं सुवर्णपदक मिळवून दिलं. पारुल चौधरीने महिलांच्या तीन हजार मीटर स्टीपल चेसमध्ये रौप्य पदक जिंकून नवा राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केला. आठ सुवर्ण, सात रौप्य आणि तीन कांस्य पदकांसह भारत सध्या पदक तालिकेत दुसऱ्या स्थानावर आहे.